Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
एकजुटीनं दूरदृष्टीनं चला गाजवू मैदान, राष्ट्रहितासाठी करायचे मतदान, लोकशाहीचा करायचा सन्मान, शंभर टक्के हो करायचा मतदान, लोकशाहीचं करायचं सन्मान, हा वासुदेवांचा आवाज अलीकडे मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवडमध्ये सकाळी घुमत असल्याचं दिसतंय. निमित्त आहे लोकसभा निवडणुकीचे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांच्या संकल्पनेतून शहराच्या विविध भागात मतदान जनजागृती होत आहे. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्याचे मतदान पार पडले, मात्र त्यामध्ये मतदानाची टक्केवारी कमी झालेली दिसते आहे. यामुळे आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघात मतदारांना मतदान करण्यास प्रेरणा देण्यासाठी अभा नाट्य परिषदेच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले. पुढे बोलताना भाऊसाहेब भोईर म्हणाले, मतदान जनजागृती करीत असलेले वासुदेव हे नाट्यकर्मी नसून खरेखुरे वासुदेव आहेत. त्यांच्यामार्फत लोकगीतांच्या माध्यमातून ही जनजागृती करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शहरातील नवमतदार असलेल्या तरुणाईने मतदानासाठी घराबाहेर पडावे. आपण मतदान केले नाही तर काय फरक पडतो अशी भूमिका काही लोक घेत असतात. त्यांनाही मतदान केंद्रापर्यंत जा, मतदान करून आपले कर्तव्य बजवावे असे आवाहन हे वासुदेव करीत आहेत. शहरातील उद्याने, सोसायटी आणि विविध भागात सकाळी सहा ते दहा या वेळेमध्ये ही जनजागृती करण्यात येत आहे. या मतदान जनजागृतीसाठी वासुदेवांना मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गाचे नियोजन आदी बाबी नाट्य परिषदेच्या वतीने राजेंद्र बंग, आसाराम कसबे, संतोष रासने सांभाळत असल्याचे भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले.
संस्कृतीमध्ये सकाळी सकाळी वासुदेवाचं दर्शन होत असे, आता ते दुर्मिळ झालंय, पण आज सकाळी गार्डनमध्ये फिरायला आलो आणि एका नाही तर चार वासुदेवांचं दर्शन घडलं आणि छान गीत सादर करत होते. तेव्हा लक्षपूर्वक ऐकलं तेव्हा लक्षात आलं की हे मतदार जागृतीचं गीत आहे आणि त्याची रचना इतकी सुबोध, सुंदर, सुगम आहे की लोकांना सहजपणे कळेल अशा पद्धतीचे शब्द आणि लोकांनी अधिकाधिक मतदान करावं यासाठी प्रबोधनात्मक सादर केलेलं गीत उत्तम वाटलं. तेव्हा उत्सुकतेपोटी चौकशी केल्यावर लक्षात आलं की अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेच्या वतीनं भाऊसाहेब भोईर आणि त्या सर्व सहकाऱ्यांनी एक विधायक आणि समाज उपयोगी आणि लोकशाही बळकटी करण्यासाठी म्हणून एक उपक्रम म्हणून सांस्कृतिक संस्थासुद्धा मागे राहू नयेत, तर सांस्कृतिक संस्थांनी सुद्धा लोकशाहीच्या उभारणीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी केलेला हा उपक्रम मला अत्यंत स्तुत्य वाटला. खरं तर हे गीत इतकं सुंदर आणि चांगलं आहे की ते ध्वनिमुद्रित करून अधिक लोकांपर्यंत गेलं तर अधिक चांगलं वाटतंय. या सगळ्या वासुदेवांचं आणि या गीताची निर्मिती करणारे आमचे मित्र आसारामजी कसबे यांचंही मनापासून धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.